जत जि.सांगली येथील Healing Touch Naturopathy and Wellness Centre येथे सर्व आजारावर खात्रीपूर्वक आयुर्वेदिक उपचार अगदी कमी दरात नॅचरल पद्धतीने केले जातात. यामध्ये गुडघेदुखी, कंबरदुखी, टाचदुखी, पोटाचे विकार, नाकाचे हाड वाढणे, फ्रोजन शोल्डर, लकवा, डायबिटीज, त्वचारोग, मूळव्याध, मानदुखी, मुतखडा, स्त्री व पुरुषाचे रोग, बऱ्याच न होणाऱ्या जखमा, वजन कमी करणे व वाढवणे, नाकाचे हाड वाढवणे, मानसिक आजार या सर्व रोगावर न्यूरोथेरपी, मर्मथेरपी, acupressure, acupuncture, panchakarma, massage therapy, auricular therapy, cupping, hijama, rope therapy, chiropractor, कांस्य थाळी, स्टीम बाथ इत्यादी थेरपीनुसार निसर्गोपचार पद्धतीने या सेंटरमध्ये उपचार करण्यात येतात. अगदी कमी दरामध्ये गेल्या 2 ते 3 महिन्यापासून या ठिकाणी उपचार केले जातात. जत येथील सातारा रोड नजीक असलेल्या नदाफ हॉलमध्ये हे सेंटर सुरू झाले असून रुग्णांची मात्र या सेंटरला मोठी गर्दी वाढताना दिसत आहे. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत हिलिंग टच निसर्गोपचार व वेलनेस सेंटर जत या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्या समवेत डॉक्टर नाशिककर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
गेल्या 2 ते 3 महिन्यापासून जत येथील सातारा रोड येथे नदाफ हॉल या ठिकाणी हिलिंग टच निसर्गोपचार व वेलनेस सेंटर या ठिकाणी त्यांनी सुरू केलेले आहेत. Naturopathy, Ayurveda, physiotherapy, Kerala massage, yoga, rope therapy अशा पद्धतीनं अनेक वेगवेगळे जे निसर्गोपचारमध्ये जे या ठिकाणी सुरू असते ते या ठिकाणी खास करून त्यांनी सुरू केलेलं आहे. या ठिकाणी हळूहळू मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसत आहे. या सेंटरच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये आतापर्यंत 11 ठिकाणी निसर्गोपचार शिबिर त्यांनी घेतलेले आहे. त्या शिबिराला सुद्धा मोठा प्रतिसाद मिळतोय. संखमध्ये शिबिर घेतलेलं आहे, मुचंडीमध्ये घेतलेलं आहे. जतमध्ये दर सोमवारी या सेंटरमध्ये मोठ्या प्रमाणात सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी मोफत निसर्गोपचार शिबिर या ठिकाणी सुरू आहे. या माध्यमातून अनेक रुग्णांचा अतिशय चांगल्या पद्धतीनं फायदा झालेला आहे. माझ्या समवेत डॉक्टर नाशिककर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं हे कामकाज सुरू आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
गेल्या 2 महिन्यापासून आपण हिलिंग टच निसर्गोपचार व वेलनेस सेंटर या ठिकाणी सुरू केलेलं आहे. हे सुरू करायचं कारण म्हणजे काय आहे?
ॲक्च्युली केमिकलयुक्त औषध वापरलं जातं. या औषधाचा परिणाम म्हणजे एक प्रकार दुष्परिणाम, तो साईड इफेक्ट भरपूर आहे. किडनीवर म्हणा, लिव्हरवर, अशी भरपूर ऑर्गनवर, आपल्या अवयवावर त्याचा परिणाम होत असतो. आणि ते परिणामामुळे विद्या म्हणजे भीक नको कुत्रावर ह्या पद्धतीने आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. मग हे ह्या विषातून निसर्गोपचार हे पूर्ण म्हणजे केमिकल मुक्त आणि पूर्ण विषारी मुक्त आहे. कारण हे फक्त आपले मसाज किंवा थेरपी यूज करून ह्याचा उपयोग केला जातो आणि पेशंटला पूर्णतः रोगमुक्त केलं जातं. मेडिसिन आपण घेतो ते प्रेक्षक हा फक्त रुग्ण हा एक मूक प्रेक्षक असतो, परंतु नॅचरोपॅथीमध्ये नाही, पेशंट स्वतः, रुग्ण स्वतः त्या उपचारामध्ये सहभागी होतो आणि त्या सहभागी होऊन त्यांनी म्हणजे स्वतः राहणीमान, त्यांचे जेवण, खाणं पिणं या सर्वात सहभागी होऊन त्यांना पूर्ण रोगमुक्त केला जातो आणि हे त्याचा जबरदस्त रिझल्ट आहे. जबरदस्त पेशंटला त्याचा फायदा होत आहे.
या सेंटरमधून काय काय सुविधा दिल्या रुग्णांना तुम्ही?
ह्या सेंटरमध्ये आम्ही अनेक प्रकारचे म्हणजे स्टीम बाथ म्हणा, mud therapy, acupressure, acupuncture, cupping म्हणजे हिजामा आणि मसाज, हे अनेक जलचिकित्सा ह्याचा आम्ही वापर केला जातो आणि त्याच्या माध्यमातून रुग्णांना रोगमुक्त केलं जातं.
त्यानंतर तुम्ही ते कांस्य थाळी मसाज या ठिकाणी सुरू केलेला आहे, त्याविषयी काय सांगता येईल आमच्या प्रेक्षकांना?
काष्ट थाळी एक असा एक दोन धातूचं मिश्रण आहे, त्यापासून आपले जे पुरातन काळापासून हे चालत आलेलं आहे आणि ह्याचा उपयोग जुन्या काळात ऋषीमुनी करत होते, पायाला ते वाटी घासणे करणे. परंतु आता नवीन माध्यमातून आम्ही ते आता पेशंटला पोहोचण्यासाठी आम्ही हे पद्धत चालू केली. त्याच्यापासून तुमचं बीपी म्हणा, ब्लड शुगर वगैरे, डोळ्याला त्रास, मेंदूचा त्रास किंवा अनेक असे किरकोळ किरकोळ आजार असतात, ते रुग्ण केला पेशंटला एक झोप पण चांगली लागते आणि शरीरातली जी उष्णता पण कमी करते.
तो कसा आहे मसाज? म्हणजे नेमकं पायाला मसाज होतो का काय, नेमकं काय होतं?
पाय आपले सर्व शरीरात नसा पायापर्यंत गेलेले असतात. पायाला ते एक प्रकारचे ॲक्युप्रेशर पॉईंट पण असतात. ते ॲक्युप्रेशर विथ मसाज एक औषधी ऑइल वगैरे, औषधी ऑइल असतं.
त्यामध्ये ऑइल वगैरे टाकतात किती प्रकारचे त्यामध्ये?
ते 5 प्रकारचे ऑइल मिक्स करून आम्ही ते त्याचा मसाज केला जातो. त्यामुळे त्याचा रिझल्ट अद्भुत आहे. तुम्ही 8 ते 10 दिवस त्याचा उपचार केल्यानंतर तुम्हाला त्याचा स्वतः अनुभव येईल की काय आहे हे, आणि त्यामुळे तुम्हाला ते परत तुम्ही वारंवार हे तुम्ही उपचार घेऊ शकता. एवढं चांगला रिझल्ट आहे याचा.
अनेक रुग्ण सगळे जे आहेत ते अलोपॅथीकडे पळतात, त्यामुळे अशा वेळेला तुम्ही जे आता निसर्गोपचार केंद्र सुरू केलेलं आहे, कशा पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स आहे?
फार चांगला रिस्पॉन्स आहे, एवढा चांगला रिस्पॉन्स आहे. कारण जुने रोग असतात, कंबरदुखी, मानदुखी, खांदादुखी, फ्रोजन शोल्डर म्हणा, असे रोग जाऊन जाऊन डॉक्टरकडे थकलेले असतात. त्याचा त्यांना औषध फक्त गोळ्या घेणे एवढं त्यांचं काम असतं. परंतु ह्या रोगापासून आम्ही रोगमुक्त करा, म्हणजे निसर्गोपचाराचं मेन काम शरीरातले विषारी घटक आहेत, ते बॅक्टेरिया असतात, व्हायरस असतात, बाकीचे ॲसिड असतात शरीरामध्ये, ते त्याचं निचरा करणे हे निसर्ग उपचाराचं कार्य आहे. आणि ह्या आम्ही ते मसाज थेरपी, न्यूरोथेरपी, मॅग्नेटोथेरपी अनेक थेरपी वापर करून पेशंटचा रुग्ण कुठल्या प्रकारचा त्या पद्धतीने थेरपी देऊन त्याला पूर्णतः बरा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
तुम्ही आतापर्यंत जवळजवळ 11 ते 12 शिबिर घेतलेले आहेत. त्या शिबिरामधून कशा पद्धतीने तुम्ही मार्गदर्शन करता लोकांना?
आम्ही त्यांना सांगत असतो की ह्या थेरपीमध्ये कसा उपयोग होतो आणि ते थेरपी केल्यानंतर पेशंटला जागेवर त्याला त्याचा फरक कळत असतो, मी किती फरक पडला माझा. ते असं कायरोप्रॅक्टर वगैरे आहे, ती पॅथी फार चांगली आहे, किंवा तुमचं खांदा आकडला आहे, फ्रोजन सोडला आहे, त्याचं काही मसाज वगैरे करून 5-10 मिनिटात तुम्हाला त्याचा जवळ 50 ते 60% फरक जाणवतो आणि पेशंटला बाकी औषध उपचार करून पूर्णतः बरा केला जातो.
जतमध्ये सुद्धा तुम्ही दर सोमवारी मोफत या ठिकाणी शिबिर ठेवलेले आहे, ते कशा पद्धतीने आहे आणि टायमिंग काय आहे?
जर आम्ही 10 ते 5 या दरम्यान आम्ही शिबिरात बाहेरचे आमचे डॉक्टर पण येतात, डॉक्टर श्रीराम बाबा, डॉक्टर दिलीप तुरुंबे, डॉक्टर राजमाने वैद्य, मी स्वतः आणि आमचे मित्र सहकारी ऑफिस, हे सगळे मिळून लेडीजसुद्धा आहे, आयशा मुल्ला नावाची ती आमची यांची मिसेस आहे, त्यांनी सुद्धा ते थेरपी करतात. आणि लेडीजला अजून सुविधा व्हावी, कारण लेडीज पेशंट सहसा जेंट्सकडे येत नाही, त्यामुळं लेडीजची सुविधा त्या लेडीजसुद्धा आम्ही डॉक्टर ठेवलेला आहे. आणि प्रत्येक सोमवारी लेडीज पेशंट असतात, डॉक्टर पण असतात लेडीज.
एकंदरीत या आताच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये प्रत्येक माणसाला जेवायला वेळ नाही आहे, झोपायला वेळ नाही आहे. अनेक लोक सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12पर्यंत काम करतात. अशामुळे आता आपण बघतोय अनेक चांगल्या चांगल्या लोकांना पॅरालिसिसचे झटके येत आहेत, काही लोकांना अटॅकचे झटके येत आहेत. अतिशय कमी वयामध्ये हे घडतंय. यासाठी आता लोकांनी निसर्ग उपचाराकडे वळायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. त्यातून काय लोकांना तुम्ही आता चांगल्या पद्धतीने सुविधा देऊ शकता?
नक्कीच या लोकांनी निसर्ग उपचाराकडे वळावं हे माझं मत आहे. कारण निसर्गामध्ये कोणतेही केमिकल नसल्यामुळे तुम्हाला निसर्ग पद्धतीने तुम्हाला शरीरातलं मूळ जे रोगा मुळापर्यंत जाऊन ते कार्य रोगमुक्त करणे हे त्याचं निसर्ग उपचाराचं कार्य आहे. आणि हे आपल्या शरीरामध्ये ऑलरेडी कुठले कुठले पॉईंट आहेत, कुठले कुठले बिंदू आहेत, त्याचा कुठं वापर व्हायला पाहिजे. मर्म थेरपी असते, न्यूरोथेरपी असते, हे आयुर्वेदामध्ये ऑलरेडी आहे, पण त्याचा वापर जास्त केला जात नाही. पण आम्ही ते सर्व पॅथी एक म्हणजे सर्व थेरपी एकत्र आणून पेशंटच्या कंडिशननुसार आम्ही त्यांना उपचार करतो आणि पेशंटला ते रोगमुक्त करण्याचा प्रयत्न करतो. आणि जबरदस्त रिझल्ट आहेत आणि जुनाट रोग थकलेले लोक सुद्धा आमच्याकडे आले, ते त्यांचा आम्हाला आशीर्वाद पण मिळत आहे.
तुमच्याकडे केरळा नावाची एक थेरपी आहे, मसाज थेरपी आहे, ते काय कशा पद्धतीने केरळा?
केळात आम्ही ठराविक जडीबुटी मिश्रण करून एक त्याचं पोटली बनवायची आणि त्याला एक औषधयुक्त तेल लावून मसाज करून ते शेक द्यायचं असतं.
जगप्रसिद्ध आहे ते केरळा मसाज.
हा बरोबर आहे. हा ते थेरपी सुद्धा आम्ही वापरतो इथं आणि त्यामुळं प्रत्येक रुग्णाला ते रोगमुक्त होतं.
आणि ते
ते भयानक डायबिटीज म्हणा, शुगर म्हणा, तुमची खांदेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, सगळं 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 रोग बरे केले जातात त्याच्यावर.
एकंदरीत हिलिंग टच निसर्गोपचार व वेलनेस सेंटरच्या माध्यमातून तुम्ही गेल्या 2 महिन्यापासून या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं निसर्गोपचार केंद्र सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर शिका आणि कमवा यामध्ये काही लोकांना तुम्ही नोकरीची संधी देणार असं सांगितलं, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
बरोबर. आता मी प्रथम हिलिंगचा अर्थ बरे करणे, टच म्हणजे स्पर्श, म्हणजे स्पर्श देऊनच पेशंटला काय करतो, रुग्णाला बरे करत असतो, म्हणून ह्या आम्ही नाव निवडले हिलिंग टच. त्या संदर्भात लोकांना जागृत निर्माण करणे आणि ह्याचा उपयोग असे डॉक्टर निर्माण करणे नैसर्गिक उपचारचे, तर त्यामुळे ते स्वतः घरी स्वतः इथं शिकले तरी घरात त्यांनी औषध उपचार हे जे आम्ही कोर्सेस केले नॅचरोपॅथीचे कोर्सेस BNY म्हणजे बॅचलर ऑफ नॅचरोपॅथी आणि योगिक सायन्स, DNY bachelor of naturopathy, diploma in naturopathy आणि योगिक, असे कोर्सेस आम्ही चालू केलेले आहेत. छोटे छोटे मसाज कोर्सेस म्हणा, कॅरोप्रॅक्टिक कोर्सेस, ह्या कोर्सेसमुळं स्वतः जे विद्यार्थी शिकेल तो स्वतः घरी पण तो निसर्ग उपचार पद्धतीने फॅमिलीला सुद्धा ट्रीटमेंट देऊ शकेल आणि मीच माझा डॉक्टर, हा असा हा डॉक्टर निर्माण होतील, औषधाचा वापर त्यामुळे कमी होईल आणि केमिकल पासून लोक मुक्त होतील.
मीच माझा डॉक्टर. हां, म्हणजे त्यामुळे प्रत्येक घरोघरी असे डॉक्टर तयार करण्याचा तुमचा.
आणि स्वतःच हे गव्हर्नमेंट भारत सरकारद्वारे मान्यता कोर्सेस आहेत आणि ते कौन्सिल पण आहे, त्या कौन्सिल अंदर रजिस्टर होतं आणि याच्यात तुम्ही प्रॅक्टिस स्वतःच OPD करू शकता किंवा कुठल्याही मोठ्या मोठ्या स्कूलमध्ये, शाळेमध्ये म्हणा, मोठे ऑफिसमध्ये किंवा गव्हर्नमेंटचे जे हे आहेत ऑफिसेस, त्या ठिकाणी जिथं रिक्वायरमेंट आहे, जिथे मागणी आहे, त्यासुद्धा तुम्हाला नोकरी उपलब्ध आहे. आणि इव्हन परदेशात सुद्धा याला फार मान्यता आणि आपल्या थ्रू केलेले कोर्स परदेशात सुद्धा फार मान्य आहे. ते
कुठला वयोगट, कुठल्या वयोगटातली मुलं हे करू शकतात?
कुठलेही 12वी पास विद्यार्थी कुठलेही करू शकतात, 12 वयाची अट नाही, कारण प्रत्येकाने कधीही आपण स्वतः डॉक्टर स्वतः ट्रीटमेंट स्वतः केलं, घरच्या लोकांना दिलं तर फारच छान आहे. आणि स्वतः प्रॅक्टिस चालू केली तर एवढं जबरदस्त आहे की उत्पन्न चांगलं आणि लोक आता सध्या निसर्ग उपचाराकडे वळत आहेत आणि ह्याचा फायदा सर्वांनी घ्यावा आणि ह्याला शेवट नाही, जे करेल तेवढं कमीच आहे, जेवढं ह्याची माहिती घेईल तेवढं कमी आहे. ह्याचा त्याचा फायदा सर्व विद्यार्थ्यांनी करावा आणि त्यांनी एक विषमुक्त जग निर्माण करावं ही माझी अपेक्षा आहे.
निसर्गोपचारच्या माध्यमातून उपचार घेत असताना ह्यामध्ये काही डाएट आहेत का? डाएट,
हा डाएट हा फार महत्वाचा आहे. हे डाएट म्हणजे आहाराशिवाय, कारण पोट स्वच्छ तर शरीर स्वच्छ. ह्याच्या निसर्गोपचारामध्ये पोटावर फार त्यांचं लक्ष असतं, तर पोटातल्या स्वच्छता आणि हे जे असेल ते दूर करणे, त्यानंतर शरीर रक्त आणि लिम्फॅटिक सिस्टीम म्हणजे ते रस म्हणतोय त्याच्यातले जे विषारी पदार्थ काढून टाकणे हे निसर्ग उपचार मेन कार्य आहे. आणि ते कुठल्या पद्धतीने करायचं, कुठले पॉईंट दाबून ते केलं जातं आणि त्यानुसार आपण ते औषध दिलं जातं आणि आपल्या शरीरातलं रोग विषमुक्त केलं जातं आणि आपण निरोगी होतो.
काय नेमकं डाएट काय आहे त्याचं, काय सांगता येईल तुम्हाला?
डाएट म्हणजे सर्वसाधारण आपण ते तेलकट तुपकट हे खाऊ नये, म्हणजे सकाळी उठावं, काय खावं, दुपारी फक्त सलाद वगैरे जास्त खावं, ह्या पद्धतीनं पाणी भरपूर प्यायला पाहिजे, झोप घ्यायला पाहिजे, हे आहे हे डाएट असं.
पाणी जास्त प्यायला पाहिजे, संध्याकाळी व्यवस्थित झोप घ्यायला पाहिजे, वेळेवर जेवण घ्यायला पाहिजे, अशा काही म्हणजे नेहमीच्या डाएट आहेत.
बाकीचं हे काही नाही, पण ठराविक डाएट घ्यायला पाहिजे. तेलकट तुपकट फार वाईट असतं, ते टाळायला पाहिजे.
हां, टाळायला पाहिजे.
आणि तेलकटमुळंच रोग जास्त निर्माण होतात. जास्त गोड पदार्थ पण टाळायला पाहिजे. गोडपासून लांब, म्हणजे जास्त गोड पदार्थ खाल्ल्यानंतर आपला वेट पण वाढतो, म्हणजे याची कॅलरी भरपूर असतात, त्याच्यावर तुम्ही कंट्रोल करायला पाहिजे.
वेट वाढतो.
मग हे आम्ही त्या डाएटचा पण सल्ला रुग्णाला देतो आणि त्याप्रमाणे त्यांनी केलं त्यांची जीवनशैली एकदम बदलते आणि ते एकदम निरोगी आणि आनंदी राहतात.
आणखी एक माझा प्रश्न आहे, आता जर एकंदरीत बघितलं तर पहिलीच्या मुलापासून ते जे 60-70 वयाचे जे हे आहेत माणसं आहेत, त्यांचं वेट फार हल्ली वाढायला लागलं आहे. वेट लॉससाठी काय तुमच्याकडं काय उपलब्ध?
हां, हे निसर्ग पद्धतीने आम्ही त्यांना डाएटचा सल्ला देतो, काही त्यांना एक्सरसाइज म्हणजे व्यायामचा सल्ला देतो, काय करायला पाहिजे काय आणि त्यानुसार त्यांचं वेट आम्ही भरपूर फरक पडतो. 2-3 महिन्यात त्यांना एक 2-4 किलोचा फरक सहज होतो. डाएटमध्ये जास्त पण आपले जे औषध पण फार जास्त महाग पण नाही, फूड सप्लिमेंट एकदम सर्वसामान्यांना परवडेल असेच फूड सप्लिमेंट आपल्याकडे.
काय डाएट म्हणजे वेट फास्ट वाढतंय पण
कारण आजकालची जीवनशैली धकाधकी जीवन आहे, लोकांचं खाणं वेळेवर नाही आहे आणि ते बाहेर म्हणजे फास्ट फूडचं ही संस्कृती वाढीस लागलेली आहे आणि ह्या संस्कृतीमुळं लोकांचं आपल्या स्वतःच्या शरीराकडे लक्ष देण्याचं कमी झालेलं आहे. त्यामुळे हे वेट लॉस म्हणजे वेट वाढायला लागले. ते वेट लॉस करण्यासाठी त्या पद्धतीने त्यांची जीवनशैली त्यांनी स्वीकारायला पाहिजे, तरच त्याचं वेट कमी होणार नाही.
काही लोक रात्री 12-1 पर्यंत मोबाईल बघत बसतात, त्यामुळे मोबाईल बघत असताना काही लोकांचे शोल्डर सध्या दुखायला लागले, वगैरे.
बाबा बघतात, हां, कारण लोक टीव्ही बघत बघत जेवण करत असतात, टीव्ही बघताना किती खातो त्याला कळत नसतं आणि वेट वाढत जाते. म्हणजे हे तुम्ही आहार पाळला पाहिजे.
साध्या साध्या गोष्टी पाळल्या पाहिजेत.
हे किरकोळ तुम्ही गोष्टी पाळला तर भरपूर वेटमध्ये जेवणमध्ये जास्त नाही. आपल्याला एक नियम आहे, एक भाग 2 भाग पाणी, एक भाग जेवण आणि एक भाग मोकळं ठेवायचं. ह्या पद्धतीने केलं तर तुमचं कुठलाही रोग होणार नाही. पोट भरून जेवू नये, एक भाग मोकळा ठेवावा, 3 भागच अन्न असावं.
मोकळा ठेवा.
ह्या पद्धतीने युक्तीने वागला तर तुमचं कधीही वेट वाढणार नाही आणि तुम्ही आनंदी राहील.
बरोबर. ओके, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत जत येथील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर नाशिककर साहेब. हिलिंग टच निसर्गोपचार व वेलनेस सेंटर गेल्या 2 महिन्यापासून या जत शहरातील सातारा रोडला जे नदाफ हॉल आहे या ठिकाणी सुरू केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांच्या या सेंटरला लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. वेगवेगळे शिबिर घेऊन लोकांच्यापर्यंत ते पोहोचत आहेत आणि येणाऱ्या 2 ते 3 वर्षामध्ये घराघरामध्ये स्वतःच डॉक्टर ती लोक झाले पाहिजे यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू आहे. डॉक्टर साहेब, आमच्या या ठिकाणी येऊन तुम्ही संपूर्ण माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली. मी TV1 मराठीकडून तुमच्या या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.